नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, स्वामींच्या नित्यसेवांपैकी एक सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. तर या अध्यायाचे अनेकजण नियमित रोज 3-3 अध्याय पठण करतात, तर कोणी रोज एक अध्याय पठण करतात. तर कोणतीही सेवा आपण जेव्हा करतो तर त्याचे काही नियम, काही अटी या आपल्याला पाळाव्याच लागतात, तरच आपल्याला त्याचे योग्य ते फळ मिळते. त्याचप्रमाणे तुम्ही जर नियमित स्वामी चरित्र सारामृताचे वाचन करत असाल किंवा संकल्पयुक्तही ही सेवा जर तुम्ही करत असाल तर आपल्याला हे काही नियम पाळणे अवश्य असतात, तरच आपल्याला त्या पारायणाचे फळ मिळतात. तर कोणते नियम आपल्याला पाळावे लागतात तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आपल्या इच्छापूर्तीसाठी आपण या ग्रंथाचे पारायण करतो, पण काही नियम जर आपल्याकडून पाळले गेले नाही तर आपली सेवा ही व्यर्थ जाते आणि मग आपल्याला त्याचे फळही मिळत नाही आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काही फरकही जाणवत नाही. तर काही नियम हे जर आपल्याकडून पाळले गेले नाही तर त्याचे आपल्याला योग्य ती फलश्रुतीही मिळत नाही. तर स्वामी चरित्र सारामृत ही सेवा खूप प्रभावी सेवा आहे. तर ही सेवा तुम्ही संकल्पयुक्तही करू शकता आणि जे नवीन सेवेकरी आहेत तर त्यांनी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो असायला हवा, त्यानंतरच तुम्ही ही सेवा करावी आणि नित्यसेवेमध्ये रोज स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 अध्याय पठण करावे आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जपही करायचा आहे. तर 7 दिवसात हे पारायण आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हळूहळू या सेवेमध्ये आपल्याला उतरायचं आहे. तर स्वामी चरित्र सारामृत यामध्ये एकूण 21 अध्याय आहेत आणि जेव्हा आपण या ग्रंथाचे पारायण करतो तर त्यावेळी आपल्याला या ग्रंथाचे संपूर्ण 1 ते 21 अध्याय हे एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात आणि त्या अगोदर आपल्याला 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जपही करायचा असतो आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचं असतं. तर तारक मंत्र म्हणण्यासाठी आपल्याला एका तांब्यामध्ये पिण्याचं पाणी घ्यायचं आहे आणि त्यावर उजवा हात ठेवून त्यानंतर आपल्याला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे. म्हणजेच ते पाणी अभिमंत्रित होईल आणि तुमच्या घरामध्ये काही समस्या असतील तर त्या दूर होण्यासाठी ही मदत होईल. तर ही पूर्ण सेवा आपण संकल्पयुक्त 11 किंवा 7 दिवसांचीही करत असतो आणि त्यामध्ये या सेवा आपल्याला कराव्या लागतात. तर तारक मंत्र हा आपण जेव्हा संकल्पयुक्त सेवा करतो तेव्हा तारक मंत्र म्हणावा. त्याचबरोबर ज्यावेळी आपण संकल्पयुक्त स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करतो तर त्यावेळी ब्रह्मचर्याचे पालन हे आपल्याला करावेच लागते. तर हा खूप महत्त्वाचा नियम या ग्रंथाच्या पारायणामधला आहे.
ज्यावेळी आपण नित्यसेवेमध्ये रोज 3 अध्याय पठण करतो तर त्यावेळी ब्रह्मचर्याचे पालन करण्याची गरज नाही. पण जेव्हा आपण संकल्पयुक्त कोणतीही सेवा करतो, कोणतंही पारायण करतो तर तेव्हा ब्रह्मचर्याचे पालन हे आपल्याला करावेच लागते. त्याचबरोबर 9-11 गुरुवारचे जे पारायण करतात तर त्यांनीही ब्रह्मचर्याचे पालन करण्याची गरज नाही. फक्त गुरुवारी आपण ब्रह्मचर्याचे पालन हे करावे. त्यानंतर ज्यावेळी आपण संकल्पयुक्त सेवा करतो तेव्हा मांसाहारही करायचा नाही आणि नित्यसेवा करतो तेव्हा ज्या दिवशी मांसाहार करणार आहात तर त्या दिवशी आपण सेवा करू नये. ज्यावेळी आपण हे पारायण करतो तेव्हा आपल्या घरातील नकारात्मकता ऊर्जा बाहेर जाण्यास मदत होते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये तयार होते. तसेच आपल्या घरामध्ये असणाऱ्या समस्याही कमी होतात. त्याचबरोबर घरामधील वातावरण हे चांगलं असतं. त्याचबरोबर घरामध्ये पैसा येण्याचे मार्गही मोकळे होतात या सेवेने. मुलांच्या काही समस्या असतात तर त्याही या सेवा केल्याने कमी होतात. मुलांची प्रगती होते अभ्यासात आणि प्रत्येक क्षेत्रात त्यांची प्रगतीही होते. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही नित्यसेवा करतात आणि त्यामध्ये तुम्ही जर मांसाहार केला तर मांसाहार केल्यानंतर स्वामींच्या या ग्रंथाकडे कोणीही जाऊ नये. त्याचबरोबर संकल्पयुक्त सेवा करताना त्याचे नियम हे पाळणे खूप गरजेचे आहे, तरच आपल्याला त्या पारायणाचे फळ मिळते. त्यामुळे तुम्ही हे नियम अवश्य पाळा. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी मांसाहार करू नये. तर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत नसाल आणि नित्यसेवा ही करत असाल तर त्यामध्ये तुम्ही गुरुवारच्या दिवशी मांसाहार करणे टाळा, कारण गुरुवारचा दिवस हा स्वामींचा दिवस आहे आणि त्यामुळे या दिवशी मांसाहार हा करू नये. तर या ग्रंथाचे आपल्याला पावित्र्य राखायचं आहे. तर खूप पवित्र असा ग्रंथ आहे आणि प्रभावी पण हा ग्रंथ आहे. तर अवश्य तुम्ही जर स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करत असाल तर तुम्ही हे नियम अवश्य पाळावे, तरच आपल्याला त्याचे फळ योग्य ते मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.